उद्या राज्यातले सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद राहणार आहेत. तसंच पत्रकच maharashtra कृषी उत्पन्न बाजार समिती संघांना जारी करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व कांदा बाजार समित्या बंद राहणार आहेत. राज्यभरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी पुणे इथं राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून न घेता काढता पाय घेतला. त्यामुळे मंत्री सत्तार तसंच शासनाच्या निषेधार्थ राज्यभरातल्या सर्व बाजार समिती सोमवारी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. maharashtra कृषी उत्पन्न बाजार समिती संघांना याबाबत पत्रक जारी करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व कांदा बाजार समित्या बंद राहणार आहेत. योगेश खरे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. योगेश, खरं तर आता ही एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. राज्यातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या उद्या बंद राहणार आहेत. अब्दुल सत्तार यांचा निषेध करण्यासाठी हे बंद असल्याचं सांगण्यात येतंय. काय ताजे अपडेट्स मिळतात?
खरं आहे, राज्य ज्या काही बाजार समित्या राज्यातल्या आहेत त्या बाजार समित्यांच्या अनेक समस्या आहेत, अनेक प्रशासकीय समस्या आहेत, त्याचबरोबर जे काही अनुदान सरकारकडून मिळतं त्याबद्दलच्या पण समस्या आहेत आणि त्यामुळे याविषयीची बैठक ही पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. मात्र अब्दुल सत्तार यांनी या बैठकीतून चर्चा न करता थेट काढता पाय घेतला आणि त्यामुळे पदाधिकारी जे काही आहेत बाजार समित्यांचे संचालक आणि त्याचबरोबर प्रशासकीय ज्या समित्या आहेत या सर्वांनी या बाबतीमध्ये सर्वांनी बैठक घेऊन संपूर्ण बाजार समित्या एक दिवसासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. उद्या या सर्व बाजार समित्या बंद राहणार आहेत. यामुळे नाशिक जिल्ह्यात सुद्धा कांद्याच्या बाजार समित्या बंद राहणार आहेत. कांद्याला भाव चांगला मिळतोय आणि जवळजवळ 5,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असताना एक दिवस बंद राहिल्यामुळे शेतकऱ्यांचं करोडोचं नुकसान या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे पणन मंत्र्यांनी तातडीनं बैठक लावून या सर्व बाजार समित्यांची मागण्या मान्य कराव्यात यासाठीचा हा प्रयत्न आपल्याला यामध्ये दिसून येतो.
त्यामुळे योगेश, आता राज्य सरकारकडून किंवा अब्दुल सत्तार यांच्याकडून काही प्रतिक्रिया समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.